आयुष्यामध्ये कधीतरी मासिक पाळीच्या दरम्यान वेदना अनुभवणाऱ्या स्त्रियांना प्रत्येक वेळेस हा प्रश्न पडत असतो की आपल्याला मासिक पाळीच्या दरम्यान प्रचंड वेदना का होतात. बऱ्याच स्त्रियांना दर महिन्याला त्या 4 दिवसांमध्ये हा प्रश्न पडत असतो. तसेच बऱ्याच स्त्रियांना मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोटात दुखणं, कंबर दुखणं, मूड स्विंग्स होणं, चिडचिड होणं यासारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. बऱ्याच स्त्रियांना मासिक पाळीच्या दरम्यान प्रचंड वेदना होत असतात तरी त्या त्यांना नॉर्मल वाटत असतात. परंतु बऱ्याच वेळा मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या ज्या प्रचंड वेदना असतात, ज्या कंटिन्यू मासिक पाळी संपेपर्यंत चालतच असतात, त्या मात्र सामान्य असू शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोटात दुखणं, कंबर दुखणं, पाठ दुखणं, मूड स्विंग्स होणं, चिडचिड होणं यासारखी लक्षणं का दिसतात, तसेच यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो, मासिक पाळीच्या दरम्यान वेदना होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. प्रत्येक स्त्रीला मासिक पाळी येण्याच्या सुरुवातीच्या काही काळामध्ये, म्हणजे जसं की मुलगी वयात येते, आजकाल 12व्या वर्षापासूनच मासिक पाळी यायला सुरुवात होते, तर सुरुवातीच्या काही काळापर्यंत मासिक पाळीच्या वेळेस ओटीपोटात दुखणं अतिशय नॉर्मल समजलं जातं. परंतु जर ह्या वेदना प्रचंड प्रमाणात असतील, सोबत इनर थाईजमध्ये वेदना असतील, वॉमिटिंग, नॉशिया म्हणजे उलटी, मळमळ, त्यानंतर जुलाब होणं यासारखी सोबत लक्षणं असतील तर त्यामध्ये नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. जेव्हा मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोटामध्ये दुखतं यालाच period pain किंवा dysmenorrhea असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये याला कष्टार्तव असं म्हणतात. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की ह्या dysmenorrhoeaचे काय कारण असू शकतात. तर आधुनिक वैद्यकशास्त्रानुसार dysmenorrhoeaचे 2 प्रकार केले आहेत, जसे की प्रायमरी dysmenorrhea आणि सेकंडरी dysmenorrhea. तर dysmenorrhea म्हणजे ज्या पाळीच्या वेदना असतात त्या का होतात? जेव्हा मासिक पाळी सुरू होते तेव्हा जे युटेरस म्हणजे गर्भाशय असतं ते आकुंचन पावत असतं आणि जेव्हा ते आकुंचन पावतं तेव्हा ते period pain म्हणजे मासिक पाळीच्या वेदना जाणवत असतात. कारण की त्यावेळी आपल्या शरीरामध्ये म्हणजे गर्भाशयामध्ये प्रोस्टॅग्लँडिन नावाचं हार्मोन सिक्रेट होत असतं आणि त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये ह्या वेदना जाणवणं अतिशय साहजिकच आहे. म्हणून जेव्हा युटेरस म्हणजे गर्भाशय कॉन्ट्रॅक्ट होऊन जे आतमधला गर्भाशयाचं अस्तर आहे ते आपल्या शरीराच्या बाहेर टाकलं जातं तेव्हा त्या वेदना होतात.
जर अशा प्रकारच्या वेदना सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे जेव्हा तुमची मासिक पाळी यायला सुरुवात झाली तेव्हापासून तर वयाच्या 20-25 पर्यंत असे period pain असणं अतिशय नॉर्मल समजलं जातं. परंतु वयाच्या 25 नंतर जर तुम्हाला period pain होत असतील आणि सोबत इतर सिम्पटम्स, इतर लक्षणं देखील असतील तर त्याला सेकंडरी dysmenorrhea असं म्हणतात. तर ह्या सेकंडरी dysmenorrhoeaमध्ये जे गर्भाशय आहे त्याच्या संबंधी काही आजार असू शकतात, जसं की ॲडेनोमायोसिस. तर ॲडेनोमायोसिस म्हणजे नेमकं काय, तर गर्भाशय अस्तराचे जे टिश्यू असतात ते गर्भाशयाच्या स्नायूंच्या भिंतीमध्ये देखील तयार होतात आणि त्यामुळे गर्भाशयाचा जो आकार असतो तो वाढतो आणि त्यामुळे मासिक पाळीच्या वेळेस तीव्र वेदना अनुभवल्या जातात. दुसरं कारण म्हणजे एंडोमेट्रिओसिस. एंडोमेट्रिओसिस म्हणजे काय, तर गर्भाशयाचं जे अस्तर असतं जे नॉर्मली गर्भाशयाच्या आतमध्ये असतं, तर काही कारणांमुळे हे गर्भाशयाचं अस्तर गर्भाशयाच्या बाहेर देखील तयार होतं, जसं की ओव्हरीजमध्ये किंवा कुठेही ओटीपोटाच्या भागामध्ये ते तयार होऊ शकतं. तर त्यामुळे मासिक पाळीच्या दरम्यान त्या ठिकाणी देखील जसं गर्भाशयाच्या अस्तरातून ब्लिडिंग होत असते, परंतु गर्भाशयाचं अस्तर हे गर्भाशयाच्या बाहेर असल्यामुळे त्या ठिकाणी ब्लिडिंग होत नाही, परंतु गर्भाशयाचं अस्तर तर तयार झालेलं असतं आणि अशा वेळी ब्लिडिंग न झाल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड वेदना होतात. तिसरं कारण म्हणजे गर्भाशयाच्या मध्ये गाठी असणं, ज्याला फायब्रॉइड्स असं म्हणतात. तर ह्या ज्या गाठी आहेत त्या नॉन कॅन्सरस असतात. ह्या ज्या गाठी असतात त्या गर्भाशयाच्या आतमध्ये असतात आणि जेव्हा ह्या गाठीचा साईज प्रचंड प्रमाणात असते तर अशा वेळी गर्भाशयाच्या अस्तराचा जो फ्लो बाहेर पडायचा असतो तो बाहेर पडण्यासाठी जागा मिळत नाही. त्यामुळे मोठे मोठे फायब्रॉइड्स असणाऱ्यांना ओटीपोटामध्ये प्रचंड वेदना होऊ शकतात. आता आपण बघूयात की मासिक पाळीच्या दरम्यान फक्त ओटीपोटात दुखणं हे नॉर्मल आहे की त्यासोबत अजून काही लक्षणं असू शकतात. तर बऱ्याच वेळा ओटीपोटात दुखणं, कंबर दुखणं, पाठ दुखणं, तसेच इन्नर थाईच्या ठिकाणी वेदना होणं, बऱ्याच जणींना तर नॉशिया म्हणजे उलटीसारखं मळमळ होणं, उलटी होणं किंवा बऱ्याच जणींना ताप देखील येतो, बऱ्याच जणींना डोकेदुखी होते, तर काही जणींना जुलाब देखील होऊ शकतात. बऱ्याच वेळा ओटीपोटाचं हे जे दुखणं आहे ते पहिल्या बाळंतपणानंतर आपोआपच कमी होतं. परंतु जर तुमचं वय 25च्या वर असेल आणि अचानकपणे तुम्हाला ओटीपोटात दुखायला सुरुवात झाली असेल, काही अँटीस्पाझमोटिक ज्या गोळ्या असतात त्या खाऊन देखील जर तुमचं ओटीपोटात दुखणं कमी होत नसेल, ओटीपोटात दुखणं हे नॉर्मली पाळीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत असणं हे नॉर्मल आहे, परंतु संपूर्ण मासिक पाळीच्या दरम्यान जर तुम्हाला ओटीपोटामध्ये दुखत असेल, कंबर दुखत असेल आणि ह्या वेदना अतिशय तीव्र प्रचंड प्रमाणात असतील तर अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय गरजेचं आहे. जर आपल्याला ॲडोनोमायोसिस आहे का किंवा फायब्रॉइड्स आहेत का किंवा एंडोमेट्रिओसिस आहे का याची चाचणी कशी करावी, तर यासाठी तुम्ही आपली सोनोग्राफी करून घेऊ शकता. जर तुम्हाला 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीपर्यंत मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोटात दुखणं किंवा पोटदुखी होणं अशा समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर आपली सोनोग्राफी करून घेणं अतिशय गरजेचं आहे. आता आपण बघूयात की मासिक पाळीच्या दरम्यान जर period pain होत असेल तर यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो. तर तुम्ही यासाठी आपल्या ओटीपोटाला गरम पाण्याच्या पिशवीने शेकू शकतात. रेस्ट घेणं गरजेचं आहे. त्यानंतर गरम पाण्याने आंघोळ करावी. त्यानंतर मोहरीची पावडर, तुम्ही 1 चमचा मोहरीची पावडर 1 कपभर कोमट दुधामध्ये टाकून पिऊ शकता किंवा ओव्याचा काढा तयार करून तो तुम्ही घेऊ शकता. अर्धा चमचा ओवा घेऊन 1 ग्लासभर पाण्यामध्ये चांगला उकळून घ्यावा, 1 कप शिल्लक राहील इतकं आटून घ्यावा आणि हे पाणी सकाळ संध्याकाळ प्यावं. त्यामुळे ओवा हे अँटीस्पाझमोडिक काम करतं आणि ओटीपोटाचं दुखणं, कंबर दुखणं कमी करायला मदत होते. चिमूटभर मिरपूड 1 चमचाभर मधासोबत जर खाल्ली तर त्यामुळे देखील ओटीपोटाचं दुखणं कमी व्हायला मदत होते. तुम्ही या काळामध्ये रताळ्याची खीर खाऊ शकता, कोरफडीचा गर खाऊ शकता. त्यामुळे मासिक पाळीचा जो फ्लो आहे तो व्यवस्थित व्हायला मदत होते. गर्भाशयाचं कॉन्ट्रॅक्शन व्यवस्थित व्हायला मदत होते. 1 चमचाभर खारकेची पावडर तुपासोबत खाऊ शकता. चिमूटभर सुंठ, चिमूटभर ओवा मधासोबत तुम्ही घेऊ शकता. 1 चमचाभर मेथीचे दाणे रात्री पाण्यामध्ये भिजू घालावे आणि सकाळी ते पाणी प्यावं, त्यामुळे देखील ओटीपोटाचं दुखणं कमी व्हायला मदत होते. पाव चमचा दालचिनीची पावडर आणि पाव चमचा सुंठ पावडर मधासोबत घेतल्यामुळे ओटीपोटाचं दुखणं कमी व्हायला मदत होते. 1 ग्लासभर कोमट पाण्यामध्ये 1 चमचा गाईचं तूप आणि चिमूटभर हिंग असं टाकून जर तुम्ही पाणी पिलं तर त्यामुळे देखील मासिक पाळीमध्ये होणारं दुखणं कमी व्हायला मदत होते. मासिक पाळी नसताना तुम्ही रोज पपई खावी, गाजरचा रस प्यावा, चणे आणि गूळ खावे. त्यामुळे आपल्या शरीरातील आयर्न वाढतं. रक्ताच्या कमतरतेमुळे देखील बऱ्याच वेळा ओटीपोटामध्ये दुखणं बघितलं जातं आणि जेव्हा लहान मुलींना पाळी यायला सुरुवात होते त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळा रक्ताची कमतरता बघितली जाते. म्हणून रक्त वाढवण्यासाठी तुम्ही आपल्या मुलींना गूळ शेंगदाणे किंवा खारी किंवा अंजीर खाऊ घालू शकता, खजूर खाऊ घालू शकतात. त्यामुळे त्यांचं रक्त वाढायला मदत होते. या व्यतिरिक्त रक्त वाढण्यासाठी अजून आपण घरगुती काय उपाय करू शकतो याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता.
आता आपण बघूयात की आयुर्वेदानुसार period pain म्हणजे काय. आयुर्वेदामध्ये यालाच कष्टार्तव असं म्हटलं आहे. गर्भाशय हे वाताचं स्थान आहे. नाही वातात ऋते योनी, म्हणजेच योनीमध्ये कुठल्याही रुजा ज्या आहेत म्हणजे वेदना आहेत त्या वाताशिवाय होऊ शकत नाही. म्हणून ज्या ज्या कारणांमुळे आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढतो त्या त्या कारणांमुळे आपल्याला मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोटात दुखणं, कंबर दुखणं, पोटदुखी यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. तर आपल्या शरीरामध्ये वात का वाढतो? तर अतिप्रमाणामध्ये बडबड करणे, अति चालणे, अति कोरडे पदार्थ खाणे, त्यानंतर रात्री जागरण करणे, अतिप्रमाणामध्ये व्यायाम करणे, तसेच अजिबात व्यायाम न करणे, त्यानंतर स्ट्रेस, अँझायटी, टेन्शन यामुळे सुद्धा आपल्या शरीरात वातदोष वाढतो आणि त्याचा परिणाम आपल्या गर्भाशयावर होऊ शकतो आणि त्यामुळे मासिक पाळीच्या दरम्यान वेदना निर्माण होऊ शकतात. आता आपण बघूयात आयुर्वेदानुसार आपण यावर काय ट्रीटमेंट करू शकतो. तर यासाठी गर्भाशयावर काम करणाऱ्या औषधांचं सेवन करावं लागतं. तसेच वातावर बस्ती हे पंचकर्म अतिशय उत्तम सांगितलं आहे. तर यासाठी मासिक पाळीच्या आदल्या दिवशी काही औषधांनी सिद्ध केलेल्या तेलाची मात्राबस्ती दिली जाते. यामध्ये सहचर तेल किंवा महानारायण तेल, चंदनबला लाक्षादी तेल अशा वेगवेगळ्या तेलांचा वापर केला जातो किंवा काही काळापर्यंत ह्या तेलांचा पिचू योनी मार्गामध्ये ठेवला जातो. औषधांमध्ये अशोकाची पावडर अतिशय उपयुक्त आहे. एक एक चमचा अशोकाची पावडर कोमट पाण्यातून घ्यावी. अशोक हे युटेराइन टॉनिक समजलं जातं. तसेच अशोकाचं सेवन केल्यामुळे जे क्रॅम्प्स आहेत, period pain आहे ते कमी व्हायला मदत होते आणि पिरियड फ्लो व्यवस्थित व्हायला मदत होते. त्यानंतर शतावरीची पावडर एक एक चमचा तुम्ही कोमट दुधामधून घेऊ शकता. शतावरी पावडरचं सेवन केल्यामुळे आपले जे हार्मोन्स आहेत ते बॅलन्समध्ये राहतात, त्यामुळे मसल क्रॅम्प्स होत नाही, पाळी व्यवस्थित रेग्युलर व्हायला मदत होते, तसेच ब्लोटिंग देखील होत नाही आणि आपले मूड स्विंग्स देखील कमी व्हायला मदत होते. त्यानंतर अश्वगंधा पावडर सकाळ संध्याकाळ एक एक चमचा कोमट दुधामधून साखर टाकून जर घेतलं तर त्यामुळे स्ट्रेस, टेन्शन, अँझायटी कमी व्हायला मदत होते, हार्मोन्स बॅलन्समध्ये राहतात आणि त्यामुळे period pain कमी व्हायला मदत होते. त्यानंतर दशमूल चूर्ण, तर दशमूल हे वातासाठी अतिशय उत्तम असं औषध आहे. आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी दशमूलचा काढा बनवून तुम्ही जर सकाळ संध्याकाळ घेतला तर period pain कमी व्हायला मदत होते. चिमूटभर हिंग गाईच्या तुपावर परतून घ्यावं आणि ते कोमट पाण्यासोबत जर घेतलं तर आपलं डायजेशन देखील व्यवस्थित होतं आणि वातदोष कमी व्हायला मदत होते, पिरियड क्रॅम्प्स कमी व्हायला मदत होते. यानंतर आपला आहार कसा असावा, तर यासाठी योग्य वेळी जेवण करणं गरजेचं आहे. दुपारचं जेवण 2 वाजेच्या आधी करावं, रात्रीचं जेवण संध्याकाळी 7 वाजेच्या आधी करावं, गरम गरम जेवण करावं.
आहारामध्ये स्निग्ध पदार्थांचा देखील समावेश असावा किंवा रोज गाईचं तूप एक एक चमचा सकाळ संध्याकाळ घ्यावं. तसेच आहारामध्ये वेगवेगळ्या मसाल्यांचा देखील वापर करावा, जसं की आलं, जिरे, धने, मिरे, हळद हे सर्व अँटी इन्फ्लॅमेटरी काम करतात. तसेच आपल्या शरीरातील वातदोष कमी करायला मदत होते आणि आपलं डायजेशन व्यवस्थित व्हायला मदत होते. त्यानंतर रोजच्या रोज व्यायाम करणं देखील गरजेचं आहे. तुम्ही सूर्यनमस्कार करू शकतात किंवा पेल्विक फ्लोअरचे जे मसल्स आहेत त्यांना स्ट्रॉंग करण्यासाठी, त्यांचं आकुंचन प्रसरण व्यवस्थित होण्यासाठी जे काही व्यायाम असतात ते तुम्ही करू शकतात. स्ट्रेस, टेन्शन, अँझायटी असेल तर तुम्ही ध्यान धारणा करू शकतात, मेडिटेशन करू शकता. ज्या स्त्रियांना वारंवार मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोटात दुखत असतं अशा स्त्रियांनी तर रोजच्या रोज अभ्यंग करणं गरजेचं आहे किंवा मासिक पाळीच्या 5 दिवस आधी ओटीपोटाला तेलाने मालिश करणं, तीळ तेलाने किंवा मोहरीच्या तेलाने मालिश करावी आणि त्याला गरम पाण्याने शेक द्यावा. त्यामुळे ओटीपोटाच्या ज्या मसल्स आहेत त्या व्यवस्थित रिलॅक्स व्हायला मदत होते आणि मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या कमी व्हायला मदत होते. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.